तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. I am so happy. आणि आज हे सुट्टीवर आलेले आहेत. मी चांदूर बाजारला आहे ना, तर डायरेक्ट ते चांदूर बाजारलाच आले. आणि त्याच रात्री बापूजीच्या इकडून आम्हाला पार्टी होती, तर आम्ही सगळे चाललो मस्त अमरावतीले मूवी पाहाले. चिंगू पायनं. ते अटकवलं आहे मी त्याच्यात. बसलो मग आम्ही गाडीत, निघालो अमरावतीसाठी. आता तुम्ही म्हणसान पार्टी कायची, तर हे पार्टी आहे बापूजीनं नवीन गाडी घेतली ना त्याबद्दलची.
रंगा है इश्क रे, क्यों लहू में ही रंगा है ये इश्क रे, हो बदरंग में सतरंगा है ये इश्क रे.
चिंगू पायनं जसं भल्लं समजून राहिलं याले आपण कुठं चाललो तो. पोहोचलो मग आम्ही तापाडिया मॉलमध्ये. तिथंच आम्ही आता पिक्चर पाहणार आहोत. आलो मग अंदर आम्ही. बापूजीनं तिकीट वगैरे काढली आमची चार जणांची. चाललो मग आम्ही आता अंदर थिएटरमध्ये. लाईटही बंद केलते न उलशाक उजिडातच आम्हाला शीट पाहा लागली कुठं आहे तर.
ये देख, मौत लिखी है इस पे, मौत.
लागला मग मूवी. ट्रेलरवरून सांगू शकता काय तुम्ही की कोणता मूवी आहे म्हणून? फायनली झाला स्टार्ट मूवी. चिंगू पाय किती मस्त पाहून राहिला मूवी, जसं की त्याला भल्लं समजून राहिलं त्याच्यातलं काय चालू आहे काय नाही चालू आहे. तर एवढं लक्ष देऊन पाहा लागते काय.
सुबह सुबह ना ब्रश करके आएगा.
या पिक्चरातलं मला हे गाणं आवडलं, मस्त आहे. हे पाय, पिक्चर पाहता पाहता झोपलाही. याला एवढ्या मोठ्या आवाजात झोप आली पण.
झाला मग आता आमचा पिक्चर पाहून. आता आम्ही निघालो हॉटेल पाहासाठी. जेवण करा लागते ना म्हणून. लय वेळ पाहिल्यावर मग भेटला आम्हाला एक हॉटेल उघडं. मग गेलो आम्ही त्याच्यात. तुम्ही पाहू शकता आम्हाला रात्रीचे किती वाजले तर जेवण कराले. झालं आमचं जेवण गिवण करून आता निघालो आम्ही घरी जायसाठी. चला भेटूया मग नंतरच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.